Ratnagiri Sindhudurg हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी व्यक्त केला आहे.
लोकसभा निवडणुकीचं 7 तारखेला मतदान झालं आणि या मतदानामधला आजचा एक कौल जो आम्हाला जो दिसतोय तो निश्चितपणे हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय शिवसेना आपण बाळासाहेब ठाकरे आणि कोकणचं वेगळं नातं आहे आणि या कोकणाने आत्तापर्यंत शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. मागील काळाचा विचार केला तर सुरेश प्रभूंना या जनतेने निवडून दिलं शिवसेनेकडून, त्यानंतर विनायकराव साहेबांना 2014 2019 साली निवडून दिलं आणि 2024 सालच्या निवडणुकीमध्ये या मतदार निश्चितपणे माझ्या माहितीप्रमाणे 2.5 लाखाच्या फरकाने निवडून देतील हा मला विश्वास या ठिकाणी आहे. 62% मतदान झालेलं आहे, त्यातलं जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे आम्हाला मिळेल हा मला विश्वास आहे. संघाचं मी नेतृत्व करतो, त्या अनुषंगाने आज आपण विचार केला तर गेल्या 2019 सालच्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना मताधिक्य मिळालं होतं 33,000चं. या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दुप्पट म्हणजे 66,000च्या पुढं जाईल हा मला विश्वास आहे.